वाघप्रेमींची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण जानेवारी महिन्यात म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला महाराष्ट्रात तब्बल बावीस दिवसामध्ये अकरा वाघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. साधारण याच अकरा वाघांच्या मृत्यूमुळे महाराष्ट्रामध्ये व्याघ्र संवर्धन आणि संरक्षण याचा मुद्दा पुन्हा एकदा जो आहे तो ऐरणीवर आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. साधारण महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्यामध्ये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्याघ्र प्रकल्प आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यामधील उमरेड तालुक्यामध्ये असलेलं कऱ्हांडला व्याघ्र प्रकल्प, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेलं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, पेंचमध्ये असलेलं ब नॅशनल पार्क जे आहे ते, त्यानंतर यवतमाळमध्ये एक व्याघ्र प्रकल्प आहे. त्यामुळे कुठेतरी या ठिकाणी असलेल्या क्षेत्रालगत वाघांचा झालेला मृत्यू म्हणजे तब्बल एकवीस दिवसांमध्ये अकरा वाघांचा मृत्यू हा एक अत्यंत चिंता वाढवणारी जी अशी बातमी आहे. त्यामुळे कुठेतरी व्याघ्र संरक्षण आणि संवर्धन याचा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. आपण जर विचार केला तर या अकरापैकी जे दोन वाघ आहे त्याचं भंडारा जिल्ह्यामध्ये एक आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक अशा दोन वाघांच्या अकरापैकी शिकार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. त्यापैकी बाकी जे वाघ आहे ते वा जे वाघांच्या आपापसामध्ये होणाऱ्या लढती आहे त्यामध्ये मृत्युमुखी पडल्याची माहिती आहे. दोन वाघ जे आहे ते त्यामध्ये फ्लूनी मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर येत आहे. बावीस दिवसांमध्ये अकरा वाघाचा मृत्यू हे नक्कीच राज्याच्या व्याघ्रप्रेमींसाठी चिंता वाढवणारी अशी बातमी आहे. आणि अकरा वाघांचा झालेला जो हा मृत्यू आहे हा मृत्यू एकट्या जानेवारी महिन्यातल्या बावीस दिवसांमध्ये झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये वा एकंदरीतच व्याघ्रप्रेमींमध्ये एक चिंतेचं वातावरण जे आहे ते यामुळे पसरलेलं आहे. आपण बघितलं मोठ्या प्रमाणात विदर्भात व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशातील कानाकोपऱ्यातून आणि विदेशी पर्यटकसुद्धा या ठिकाणी वाघ बघण्यासाठी येत असतात. आणि गेल्या काही दिवसांमध्ये मग त्या वाघांच्या शिकारी असो किंवा वाघांचे मृत्यू असो यामुळे नक्कीच व्याघ्रप्रेमींमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. अकरा वाघांचा झालेला मृत्यू संदर्भात आपण वन विभागाच्या नागपुरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणीही या विषयावर कॅमेऱ्यासमोर बोलण्यास तयार नाही आहे. परंतु जी आकडेवारी आपल्यासमोर आहे ती बावीस दिवसांमध्ये अकरा वाघांचा मृत्यू हे नक्कीच चिंता वाढवणारी आहे. त्यामुळे व्याघ्र संरक्षण आणि संवर्धन करण्याची पुन्हा एकदा गरज जी आहे ती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.